नमस्कार, Nisha's home kitchen Nashik तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी. तर भेंडीची भाजी ना आपण अशी चटपटीत आणि अशी झणझणीत छान मसाल्याची बनवणार आहे. मसाला भेंडी तयार करण्यासाठी आपल्याला भेंडी व्यवस्थित तीन ते तीन ते चार वेळेस व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि ती धुतल्यावरती आपल्या कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित साफ करून पुसून घ्यायची आहे, व्यवस्थित कोरडी करून घ्यायची आहे आणि असे एकदम व्यवस्थित असे कट लावून घ्यायचे आहे, कापून घ्यायचे आहे व्यवस्थितपणे. आणि त्यानंतर आपल्याला हे लागणारं साहित्य मी कापून आधी दाखवले असते, पण त्याने काय होतं आपला व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, म्हणून मी आधीच सगळी तयारी करून ठेवलेली आहे, व्यवस्थित कट करून आणि ते दाखवलेलं आहे. आणि आपण आता हे लागणारं साहित्य आहे, त्याच्यामध्ये आहे हळद आहे, लाल तिखट आहे आणि जिरे आहे आणि हा आपला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. शेंगदाणे कसे व्यवस्थित असे खरपूस भाजून घ्यायचे आहे कमी गॅसवरती आणि मग त्याचा कूट करून घ्यायचा आहे आपल्याला. ही आपली बारीक चिरलेली कोथिंबीर आहे आणि हा घरी बनवलेला काळा मसाला आहे आणि हे आपला कढीपत्त्याची चटणी आहे. तिने एकदम छान टेस्ट येते भाजीची, भाजीला हिने टेस्ट वाढते येते. आणि हे आपली घरीच बनवलेली धना पावडर आहे, हा लसण आहे, गावठी लसण आहे हा, आणि हे आपले एकदम ताजा असा कढीपत्ता घेतलेला आहे मी. चला तर मग आता आपण बनवायला सुरुवात करूया. आपण गॅसवर आता पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत, साधारणतः एक चम्मच मोठा. आणि त्यामध्ये आपण पहिल्यांदा तेल गरम करून द्यायचं आहे व्यवस्थितपणे. तेल गरम झालं की आपल्याला हा लसण आहे तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. लसण त्याच्यामध्ये परतला की कढीपत्ता टाकायचा आहे आपल्याला. कढीपत्ता पण व्यवस्थित तडतडून द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहे एक हाफ टीस्पून आणि याच्यामध्ये लगेच थोडीशी हळद पण घालणार आहोत आपण, हाफ टी हाफ टीस्पूनला पण कमी घालणार आहोत आपण हळद. आणि याच्यामध्ये लगेच ह्या ज्या भेंड्या आहेत आपण कापून ठेवलेल्या, या लगेच आपण त्याच्यामध्ये थोड्याशा शिजवून घेणार आहोत. छान व्यवस्थित असा हलवून आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला या. हे बघा, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे आपण आता हे पाच मिनिटं झाकून ठेवणार आहोत, म्हणजे हे थोडंसं असं व्यवस्थित नरम झाले नाही भाजी की मग बाकीचे मसाले आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. पाच मिनिटं झालेले आहे. हे बघा, भेंडी अशी आपली नरम झालेली आहे. आणि भेंडी जेव्हा आपण शिजायला टाकतो ना, आधी याच्यामध्ये मीठ टाकायचं नाहीये. मीठ जर टाकलं त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे भेंडी भेंडीला आपण मीठ लास्टला टाकणार आहोत. हे बघा, व्यवस्थित ही अशी नरम झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले घालणार आहोत.
आपण आता लाल तिखट घालणार आहोत. जसं तुम्हाला तिखट पाहिजे, जसं फिक्कं पाहिजे त्यानुसार तुम्ही घाला. मी एक चम्मच घालणार आहे, एक ते दीड चम्मच. हे बघा. आणि आपण थोडीशी हळद आधी पण टाकलेली आहेत, आता पण मी थोडीशी हाफ टीस्पूनला पण कमी हळद टाकणार आहे. आणि हा आपला जो काळा घरचा मसाला आहे तो मसाला मी एक ते दीड चम्मच इथे घालून घेणार आहे. आणि जो कढीपत्ता मसाला आहे तो पण एक ते दीड चम्मच मी याच्यावरती घालून घेणार आहे. आणि ही जी आपली धना पावडर आहे ती पण एक चम्मच मी घालून घेणार आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं की आपण याच्यामध्ये आता मीठ घालणार आहोत. मीठ मीठ चवीनुसार तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पण घालू शकता, पण मी याच्यामध्ये हे एक चम्मच मीठ घालणार आहे. आणि हे सेंधा नमक मीठ आहे. व्यवस्थित हे मीठ पण मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान शिजवून घ्यायची आहे आता ही भाजी. हे बघा, ही अशी चिकट पण नाही होत अशा प्रकारे केलेली ही भाजी एकदम मस्त चटपटीत लागते, खूप छान लागते ही भाजी. बनवून बघा तुम्ही. लसणचा पण प्रमाण एवढंच घ्यायचं आहे. लसणची टेस्ट याच्यामध्ये खूप छान लागते. प्रत्येक भाजीमध्ये तुम्ही बघितलंच असेल मला लसण जास्त लागतं, पण तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या प्रकारे तुम्हाला जसं जसं जेवढं लसूण टाकायचं आहे तुम्ही टाकून घेऊ शकता. पण मी माझ्या पद माझ्या मते जर मी सांगितलं तर तुम्ही लसूण थोडंसं जास्त टाका, खूप छान आणि खूप टेस्टी लागते. भेंडी आता भेंडीची भाजी आपली आता शिजलेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. याच्यावरती आपण आता कोथिंबीर घालणार आहोत बारीक चिरलेली. व्यवस्थित मिक्स करणार आहोत. तर आपण आता ही भाजी वाटीमध्ये काढून घेऊया. आपली भाजी आता तयार झालेली आहे आणि आपण इथे आता व्यवस्थित थोडीशी कोथिंबीर याच्यात घालणार आहोत बारीक कापलेली, आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स केल्यावरती या स्टेजला आपण इथे आता गॅस बंद करणार आहोत. खूप छान आणि एकदम टेस्टी झालेली आहे ही भाजी. तिचा खमंग खूप छान सुटलेला आहे. भाजी आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मसाला भेंडी आपली तयार झालेली आहे आणि आपण हे प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. ही खूप टेस्टी आणि खूप छान लागते ही भाजी. तुम्ही पण करून बघा आणि कमेंटमध्ये कशी झाली आहे हे पण मला कळवायला विसरू नका.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिले म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. तर भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.